नमस्कार मंडळी, Artistic Kadambari या माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी एक कथा लिहिलेली आहे आणि त्या कथेचं मी तुमच्यासमोर वाचन करणार आहे. कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐका आणि कथेसाठी काय शीर्षक देता येईल हे कमेंटमध्ये मला सांगा. कथा आवडली तर एक लाईकसुद्धा करून टाका. चला तर सुरुवात करूया कथा वाचनाला. तिने काडेपेटीची काडी डबीतून काढली आणि डबीवर घासली. तसा फुर फुर असा आवाज झाला आणि काडीने पेट घेतला. लगेच ती काडी तिने दिव्यावर धरली आणि वातीचा चर्र असा हलकासा आवाज झाला आणि क्षणात वात पेटली. देवघर दिव्याच्या लख्ख प्रकाशात उजळलं. देवघरातील चांदीचे पितळेचे देव चमकून उठले. त्यांना वाहिलेली फुलं, हळद, कुंकू सगळं एकदम उजळून निघालं. मग अगरबत्ती काढून दिव्यावर धरली, तिला पेटवलं, हलकसं विझवलं आणि अगरबत्तीच्या स्टँडमध्ये खोवली. हे सगळं ती सरावानं करते असंच वाटत होतं. कपाळावर आठ्या पडलेल्या, चेहरा पडलेला, चेहऱ्यावरून कुणीही सहज सांगू शकेल की ती कसल्या तरी चिंतेत आहे. तिची पूजा तिने आटोपली आणि घाईघाईने स्वयंपाकघरात गेली. मुलांचा डबा बनवला, त्यांच्यासाठी थोडासा हलका फुलका नाश्ता बनवला, नवऱ्यासाठी डबा पॅक केला. सगळी कामं अजून बाकी होती. थोड्याशा अनिच्छेने ती कामाला लागली. मुलं, नवरा आपल्या आपल्या कामाला निघून गेली. मुलांच्या खोलीतील पसारा पाहिला आणि रागाने फुरफुरत पुटपुटत पसारा आवरायला घेतला. मोठा मुलगा दहा वर्षांचा, लहान मुलगा आठ वर्षांचा. दोघांना एकमेकाविना करमत नाही आणि दोघांचं जमतही नाही. तुझं माझं जमेना आणि तुझ्या विना करमेना असा सगळा सीन होता. दंगा, मस्ती, भांडण, मारामाऱ्या रोजच्याच होत्या. हट्टीपणा वाढतच चालला होता. त्यांना पाहून तिला या गोष्टींचं टेन्शन यायचं. कसाबसा पसारा आवरला आणि तो ती स्वतःच्या खोलीकडे वळली. खोलीमधला पसारा आवरायला घेतला. नवऱ्याचं आणि तिचं नातं तसं पाहिलं तर चांगलं होतं, पण परवाच एक भांडण झालं. क्षुल्लक कारणावरून वाद तिच्यासाठी नवे नव्हते. कालपासून धरलेला अबोला आज सकाळपर्यंत होता. मी आधी बोलणार नाही असंच दोघांना वाटत होतं. माफी मागण्यासाठी, माघार घेण्यासाठी दोघांचीही ना होती. दोघंही रागाने धुमसत होते. तिला या सगळ्या गोष्टीचा खूप मनस्ताप होत होता. कुणाला सांगणार होती ती हे सगळं? जो तो आपल्या आयुष्यात व्यस्त होता. राहून राहून परवाचं भांडण तिला आठवत होतं आणि मन मनात तिने ठरवून टाकलं की आता आरपारची लढाई लढायची. झालं तर नवऱ्याची माफी मागायची नाही, काही झालं तर नवऱ्याची माफी मागायची नाही. आज तिची डॉक्टरची अपॉइंटमेंट होती, हेही नवरा विसरला होता.
त्याने कधी माझी पर्वा केलीच नाही असं ती मनाशीच पुटपुटली आणि डोळ्यातून टपटप अश्रू गळायला लागले. कसंबसं तिने स्वतःला सावरलं. आता खूप झालं, आता खूप झालं सगळं असं पुटपुटली आणि पुन्हा कामाला लागली. मनामध्ये प्रचंड मोठं वादळ उठलं. काहीच करावंसं वाटेना. अचानक थकवा जाणवायला लागला. अस्वस्थ होऊन एका जागेवर ब- बराच वेळ बसून राहिली. मग डॉक्टरच्या अपॉइंटमेंटची वेळ झाली तशी पटकन उठली. रोज ऑफिसला जाताना जे ड्रेसेस घालायची त्यातला एक ड्रेस उचलला, घातला आणि पर्स खांद्याला लटकवली. घराच्या चाव्या घेतल्या, दार लावून घेतलं, लॉक केलं घर आणि घराबाहेर पडली. वाटेत एकदा पाकिट तपासून पाहिलं. पाकिटात मोजकेच पैसे होते. आता दवाखान्याचा खर्च होणार होता. महिना अजून संपायचा होता. जॉब करत होती पण पैसा गाठीशी म्हणावा तितका उरत नसे आणि गरजा वाढतच चाललेल्या. झपझप झपझप पाय उचलत चालत होती. मनात येत होतं की नवऱ्याने यायला हवं होतं डॉक्टरकडे, तिची विचारपूस करायला हवी होती. पण छे, तो कसला येतोय असं म्हणून तिने क्रॉस रस्ता क्रॉस केला. बऱ्याच दिवसांपासून तिला सारखं अस्वस्थ वाटत होतं. खूप दमल्यासारखं, थकल्यासारखं वाटत होतं आणि हे दाखवण्यासाठीच ती आज डॉक्टरांकडे निघाली होती. घरापासून दवाखाना सात आठशे मीटरवरच होता. रस्त्यात एक भिकारी दीनवाण्या चेहऱ्याने भीक मागत होता. पर्समध्ये दोन रुपये सुटे होते. ते तिने त्याच्या हातावर टेकवले. तसा त्याचा चेहरा आनंदाने उजळला आणि कपाळावर आठ्या घेऊन ती दवाखान्याच्या पायऱ्या चढायला लागली. दवाखाना चॅरिटेबल ट्रस्टचा असावा. बऱ्यापैकी मोठा होता. आतमध्ये पेशंटची रांगच रांग होती. वेगवेगळ्या वार्डामध्ये वेगवेगळे आजार असलेले चिंताक्रांत पेशंट बघून तिला आणखीच उदास वाटायला लागलं. तिने नंबर लावला. चाळीस मिनिटाच्या प्रतीक्षेनंतर तिचा नंबर आला. डॉक्टरांच्या केबिनमध्ये प्रवेश केला. बळेबळेच हसून डॉक्टरांना ग्रीट केलं. तिला होणारा सगळा त्रास डॉक्टरांना सांगितला. त्यांनी तिची चाचणी केली. बीपी वगैरे सगळं नॉर्मल होतं. मग त्यांनी तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं, तुम्हाला कसला स्ट्रेस, टेन्शन आहे का? यावर बळच हसून तिनं नाही असं उत्तर दिलं. नंतर डॉक्टरांनी काही तपासण्या करायला सांगितल्या. तसं तर सगळं नॉर्मलच दिसतंय, पण तरीही काही तपासणी लिहून देतो म्हणून प्रिस्क्रिप्शन लिहिलं आणि तिच्या हातात दिलं. तिने प्रिस्क्रिप्शन घेतलं, उठली आणि घराच्या दिशेने चालायला लागली. विचारांच्या चक्रात घर कधी आलं कळलंच नाही. घरात आली आणि एकदम शांत शांत वाटायला लागलं. दवाखान्यातले ते पेशंट, त्यांना झालेले निरनिराळे आजार, त्यांच्या चेहऱ्यावरचं टेन्शन हे सगळं तिच्या मनात घोळत होतं. आणि मग तो रस्त्यावरचा भिकारी वीज चमकावा तसा तिच्या डोक्यात चमकून गेला.
इतका दुःखी असतानाही तो हसत होता. हे तिच्या मनाला खोलवर स्पर्शून गेलं आणि तिला आता अचानकच सगळं स्वच्छ दिसायला लागल्याप्रमाणे प्रसन्न वाटायला लागलं. दुपार झाली होती. हॉलमध्ये सकाळी लावलेल्या अगरबत्तीचा सुगंध दरवळत होता. मनामध्ये सगळे पॉझिटिव्ह विचार एकाएकी गर्दी करायला लागले. हर्षाने उल्हासाने तिचं मन भरून आलं. मनाचा मोर पिसारा फुलायला लागला आणि वाटायला लागलं की आपण किती वेडे आहोत. सगळ्या गोष्टी आपल्याजवळ असताना रडत कुढत बसण्यात काय पॉइंट आहे. आनंदाने सगळं ॲक्सेप्ट करायला शिकलं पाहिजे. जगात जेवढं दुःख आहे त्याच्या एक पर्सेंट दुःखही आपल्या पुढ्यात नाही. मग रडत कुढत जगण्यापेक्षा आनंदाने जगायचं तिने ठरवलं. मनोमन ठरवलं. आता असं आता कसं हलकं वाटायला लागलं. नवऱ्याचा विचार आला आणि त्याच्यावरचा सगळा राग क्षणात छूमंतर झाला. ती लगबगीने उठली आणि मुलांसाठी नवऱ्यासाठी झकास जेवणाचा बेत करायचा म्हणून कामाला लागली. संध्याकाळ व्हायला अजून वेळ होता, पण तिला धीर धरवत नव्हता. मग लगबगीने तिने सर्वांचा आवडता स्वयंपाक बनवला. एव्हाना सूर्यास्त होत आला होता. आज दोघांना सगळ्यांना खुश करून टाकायचं या विचारात देवघरात गेली. दिवा पेटवला, अगरबत्ती लावली. दिव्याच्या प्रकाशात सगळं देवघर उजळलं. तिचं मन सुद्धा उजळून निघालं. त्या लख्ख प्रकाशात मंद सुगंधात तिने पूजा आटोपली आणि दाराकडे टक लावून वाट पाहत बसली. <clears throat> तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली कथा नक्की कळवा आणि अशाच कथा आणि कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा कथेमध्ये. तोपर्यंत नमस्कार.